मग आज आमच्या देशामध्ये जर रामराज्य यावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर या तीन मुद्द्यावर बोलण्याचं अत्यंत गरजेचं आहे. मग पहिला मुद्दा कोणता? अत्याचार. आज सर्वात जास्त अत्याचार कुणावर होत असेल तर शेतकरी समाजावर होतो. त्याच्या कापसाला भाव नाही, त्याच्या तुरीला भाव नाही, त्याच्या सोयाबीनला भाव नाही. तुम्ही महाराष्ट्रामध्ये एक तरी असं उदाहरण पाहिलं का, का एखाद्या शिक्षकाला एखाद्या महिन्याचा पगार भेटला नाही म्हणून त्या शिक्षकांना शाळेमध्ये फाशी घेतली अशी तुम्ही बातमी ऐकली? एखाद्या व्यापार व्यापाराचं एखाद्या वर्षी सोनं कटलं नाही बा म्हणून त्या व्यापाऱ्यानं आपल्या सोन्याच्या दुकानाला आग लावून टाकली अशी तुम्ही एकतरी बातमी ऐकली? पण आमच्या कापसाला भाव भेटत नाही म्हणून मी कापसाच्याच गाडीला आग लावून टाकली अशी महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला बातमी दाखवतो. मी सोयाबीनला भाव भेटत नाही, माझ्या तुरीला भाव भेटत नाही म्हणून मी आत्महत्या करत आहे, अशा एक नाही हजारो बातम्या मी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये दाखवू शकतो. आजपर्यंत देश स्वतंत्र झाला तेव्हापासून तर आतापर्यंत साडेतीन लाख पेक्षा जास्त आत्महत्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी केल्या. मग आमची सरकार म्हणते की शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, आमचे शेतकरी म्हणते त्याच्या मागे वावर आहे तर पावर आहे. मग वावर आहे तर पावर आहे तर सर्वात जास्त आत्महत्या शेतकऱ्या का शेतकरीच का करतो? व्यापारी का करत नाही? बाकीचे लोक का करत नाही? नोकरीवाले लोक का करत नाही? मग बऱ्याचशा लोकांना आम्ही म्हणतो की तुम्ही आत्महत्या का करते, कर्जच खूप आहे म्हणते, आम्ही का करावं? म्हणून शेतकऱ्याची ताकद किती आहे शेतकऱ्यांना सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. शेतकऱ्यांना आत्महत्या थांबवल्या पाहिजे. एका दाण्यापासून हजार दाणे निर्माण करण्याची ताकद शेतकऱ्यामध्ये आहे. म्हणून तर राष्ट्रसंतांनी भजनामध्ये सांगितलं
कि उसका चूके ना कभी निशाना, करता पैदा वो मिट्टी में दाना, करता पैदा वो मिट्टी में दाना, करता पैदा वो मिट्टी में दाना.
म्हणून शेतकऱ्याला विनंती आहे बाबांनो की तुम्ही आत्महत्या करू नका. अरे शेतकरी सुखी तर गाव सुखी, गाव सुखी तर देश सुखी आणि देश सुखी तर जग सुखी. खोडातला खोडकिडा जर अजूनपर्यंत जिवंत आहे, गाळातला बेडूक जर अजूनपर्यंत जिवंत आहे, दोन हात दोन पाय एक शाबूत डोकं असणाऱ्या माणसानं आत्महत्या का करावी हा साधा प्रश्न आहे. म्हणून शेतकऱ्याला विनंती आहे की आत्महत्या करू नका. जे लोक आम्हाला म्हणतात की आमच्यावर कर्ज खूप झालं, आत्महत्या कोण करते तुम्हाला सांगतो. गुजराती, मारवाडी आणि जैन लोक कधीच आत्महत्या करत नाही. आत्महत्या करणारा समाज कोणाचा आहे? आगरी, तेली, कोळी, माळी, मांग, मातंग, रामोशी, कुरेशी, नावी, कुणबी, मराठे, आदिवासी हे सर्व लोक आत्महत्या करते. आणि हा सर्व वर्ग शेतकऱ्यांचा वर्ग आहे. मग तुमच्या मनामध्येच आत्महत्येचा विचार काय येतो? लोक म्हणते कर्जच खूप झालं. मी तो लोकांना आता कीर्तनात उलट सांगलं की भरपूर कर्ज काढा, भरता आलं तर भरा, नाही तर की बँक बुडवून टाका, पण आत्महत्या करू नका. काही गरज नाही आत्महत्या करायची.
अरे विजय माल्यानं कोटी रुपये बुडवले, नीरव मोदीनं करोडो रुपये बुडवले, ललित मोदीनं कोटी रुपये बुडवले. यांचे करोडो रुपये जर सरकारनं बँका माफ करू शकते, आपले लाख दीड लाख माफ करू शकत नाही, आपले दोन तीन लाख माफ करू शकत नाही. आपल्यावर कर्ज आहे किती? दोन लाखासाठी आत्महत्या करता. अरे मी तर लोकांना सांगतो भरपूर कर्ज काढा, जो काढतो कर्ज तोच खरा मर्द. म्हणून कर्ज काढायला शिकवा आणि वेळ पडली तर कर्ज बुडवायलाही शिकवा, पण बँकेचं बुडवा, नाही तर तुम्ही मग एखाद्या व्यक्तीचा अभिषेकनं सांगितलं मग बुडवाल बा तुम्ही, हा, मग गाणार मला घाट्यामध्ये. म्हणून बँकेचं बुडवून टाकायचं, लोकांचं बुडवू नका. म्हणून शेतकऱ्याला माझी विनंती आहे की कर्जापायी आत्महत्या करू नका. म्हणून शेतकऱ्याचा जोपर्यंत अत्याचार थांबणार नाही तोपर्यंत भारत देश शानदार होऊ शकत नाही, हे सुद्धा आपण लक्षात घ्या. म्हणजे अत्याचार कसा आहे तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो, एका उदाहरणामध्ये तुम्हाला पटवून देतो. एकोणीसशे सत्तर ते पंच्याहत्तरचा काळ जर तुम्ही पाहिला तर तीनशे रुपये तोळा सोनं होतं, बरोबर आहे? तीनशे रुपये तोळा सोनं होतं, तीनशे रुपये कर्मचाऱ्याचा पगार होता आणि तीनशे रुपये क्विंटल कापूस होता एकोणीसशे सत्तर पंच्याहत्तर मध्ये. म्हणजे शेतकऱ्याची व्यापाराची आणि शेतकऱ्याची व्यापाराची आणि नोकरीवाल्यांची लेवल सारखी होती. आता परिस्थिती काय आहे? आता एक लाख तीस हजार रुपये सोनं आहे दोन हजार पंचवीस मध्ये. त्या काळात तीनशे रुपये तोळा सोनं होतं, आता एक लाख तीस हजार रुपये आहे. आता कर्मचाऱ्याचा पगार एक लाख रुपये महिना आहे. मग आता शेतकऱ्याचा कापूस किती पाहिजे? कमीत कमी सत्तर हजार रुपये, म्हणजे तीस तीस हजाराच्या फरकानं जरी पकडलं तर कमीत कमी सत्तर हजार रुपये तर भाव पाहिजे. पण आपल्या कापसाला भाव किती? सात हजार, आठ हजार, दहा हजार, याच्या पलीकडे भाव आहे का? मग आम्हाला तुम्ही भाव का देत नाही, हा आमचा प्रश्न. म्हणजे व्यापाऱ्यांपेक्षा कर्मचाऱ्यांपेक्षा शेतकरी किती मागे राहिला आणि शेतकऱ्यापेक्षा कर्मचाऱ्यापेक्षा म्हणजे शेतकऱ्यापेक्षा हे लोक किती पुढे गेले याचा कधी सरकार विचारच करत नाही. म्हणून सरकारला वरून निसर्गाचा झटका आणि खालून सरकारचा झटका. निसर्गानं साथ दिली तर सरकार भाव देत नाही, सरकारनं भाव दिला तर निसर्ग साथ देत नाही. आणि या वर्षी तर गणित उलट झालं, निसर्गाने साथ दिली नाही आणि सरकारही भाव देऊन नाही राहिलं. म्हणून तर तुकडं.